गाथ्यामध्ये राम शब्द दोनशे अठ्ठ्याण्णव वेळेला आला आणि राम राम शब्द एकोणतीस वेळेला आला. आणि मी हे काय तंबाखू म्हणून सांगत नाही, पारायण करताना बाजूला काढलेले शब्द आहेत. राम हा शब्द दोनशे अठ्ठ्याण्णव वेळेला आला आणि राम राम शब्द एक तर लय गोड अभंग आहे तुकोबारायचा आणि गमतीचा अभंग आहे. तुकोबाराय म्हणतात हरीचे नाम कार्य नये वाचे, राम राम म्हणता किती वेळेला आला? राम राम न म्हणता तुझ्या बाचे काय जाते. पोटासाठी खटपट करेशी अवघा वेळ, राम राम म्हणता तुझी काय बसली दात खिळ. <laughs> तुकोबारायचे शब्द. पुढचं ऐका, धनाची आशा तुला दिशा दाही न पुरती आणि कीर्तनाशी जाता तुझी काय जड झाली माती. तुकोबारायचे अक्षर. आणि शेवटचं ऐका, तुका म्हणे आयशा जीवा काय म्हणू आता, राम राम न म्हणे त्याचा गाढव माता पिता. हे माझे शब्द नाही, ते कोणाचं आहे? गाढव माता पिता. ह्याच्यापेक्षा काहीच नाही महाराज. माऊलीचं हरिपाटलं गमतीच, आता वेळ नाही आपल्याला. माऊली म्हणतात ज्याने आयुष्यामध्ये पाप केलं त्याच्या मुखाला कोणाचं नाव येत नाही? देवाचं. नामासी विनमुख तो नर. हे माऊलीचं. नाथ महाराजाची भाषा लय कडक आहे. नाथ महाराज म्हणतात मूर्खाच्या मुखाला सुद्धा देवाचं नाव येत नाही. हरी नये मुखाशी, त्याच्या अगोदरच लय बेकार आहे.
अरे मुढा काय
पापी माणसाच्या मुखाला देवाचं नावच येत नाही. तुम्ही किती प्रयत्न करा, पापी माणूस दोन तास विठ्ठल विठ्ठल म्हणणार नाही, टाळी वाजवणार नाही. कोण पापी? मी माझ्या म्हणतो नाही महाराज, पापी माणसं आम उगाच सांगतो, आमच्या तालुक्यामध्ये कुटुंब भरताना त्या म्हातारीला दोन पोर, एकाचं नाव राम, एकाचं नाव श्याम. राम तुमच्यासारखा मृदंग वादक आणि श्याम ह्यांच्यासारखा गायक. आणि नाव कोणाचे तर राम आणि श्याम देवाचे. म्हातारी एवढी पापी, कधीच देवाचं नाव घेतलं नाही. आणि पोराचं नाव देवाचं मुखाला येईन म्हणून तिने टोपण नाव ठेवले. एकाला म्हणायची बाळ्या आणि एकाला म्हणायची पिंट्या. का देवाचं नाव मुखाला येईन म्हणून तो नर पापिया. ते दोघं माझ्याकडे आले, म्हटले महाराज अहो बघा ना, मी एवढा सुंदर मृदंग वाजवतो, माझा भाऊ एवढा गायन करतो, पण आमची म्हातारी देवाचं नाव घेत नाही हो, लय पाप केलंय. मी म्हटलं एक काम करा, गावामध्ये सप्ताह असतो का? म्हटले हो. एखादी पंगत द्या आणि आम्हा वारकऱ्याला जेवाय बोलवा, याचा फायदा. म्हटलं मला सांगतो सांगतो ऐका, म्हातारी दारातच असती. म्हटले हो. सगळ्याला सांगायचं, घरात जेवायला जाताना म्हातारीला राम राम घालायचा. आपण जर समोरच्या माणसाला राम राम म्हटलो तर समोरचा माणूस काय म्हणतो? त्याच्यामुळं पण कोणाचं नाव निघन? राम रामाचं नाव निघन का नाही? बरं म्हटले. मग आम्ही सगळे जेवायला गेलो, स्वयंपाक केला होता, म्हातारी दारातच बसलेली. आणि मग मी म्हटलं आजी वा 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 आजी छान छान, पोरांनी पंगत दिली, गावात सप्ताह, आजी राम राम, आजी राम राम. म्हातारी एवढी येडपट होती, म्हातारी म्हणायची welcome welcome welcome.
म्हातारी काय राम राम म्हटली, हे म्हटले गुलाबजामुन वाया गेले. नाराज झाले. आम्हाला तरी कशात जीव वाटतोय. म्हातारी welcome welcome म्हटली राम राम म्हणायच्या ऐवजी. कशा तरी अर्ध्या पोटात जेवण केले. मी म्हटलं पोरा हो काय नाराज होऊ नका, अजून एक आयडिया सांगतो. सगळ्या महाराजाला वापस जाताना एकदा राम राम का. बाकीचे म्हटले इंद्रजित महाराज आम्ही म्हातारी welcome welcome म्हणते राव, आम्ही म्हणणार नाहीत. म्हटलं तुमचं काय हरकत आहे का, तुमच्या मुखातून तर देवाचं नाव येतोय ना. ते म्हटले पन्नास रुपये वटकणीला लावतो पण जाताना राम राम म्हणा. ठरलं. म्हातारी दारातच काठी घेऊन पोटभर जेवण झाले. म्हातारीला म्हटलं आजी वा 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 आजी पोरांनी पंगत चांगली केली, गावात सप्ताह चांगले, आजी तुमचं कल्याण होईन, आजी येतो बर का, आजी जे हरी, आजी राम राम. म्हातारी म्हणायची बाय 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 बाय. काय हाय न काय बाय. इथं आहे का अशी एखादी म्हातारी? नाही ना. म्हातारी मेली महाराज आणि तिच्या श्राद्धाला माझं कीर्तन. Ram Krishna हरी चालू झाला की माईक सिस्टीम जळाली. म्हातारीने आयुष्यात रामाचं नाव घेतलं नाही आणि माईक सिस्टीम राहीन का? आ तो नर हा बस. पापी माणसाच्या मुखाला देवाचं नाव येत नाही.